नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. छत्रपती संभाजीनगर GMCची भरती आली होती, त्याची परीक्षा देखील संपली. प्रथम उत्तर तालिका 2 सप्टेंबरला प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि आता त्याची फायनल रिस्पॉन्स शीटसुद्धा आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण फायनल रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची त्याची माहिती पाहूया. त्यासोबतच तुमचे मार्क्स वाढले का ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि त्यानंतर गुणवत्ता यादी आणि मेरिट लिस्ट या दोन्ही गोष्टींबाबत चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण बोलूया ते म्हणजे तुमच्या ॲन्सर कीबाबत. द्वितीय ॲन्सर की प्रसिद्ध करण्यात आली, ज्याला आपण फायनल रिस्पॉन्स शीट असं म्हणतो. ती जर तुम्ही अजून पाहिलेली नसेल तर पाहून घ्या, त्याची लिंक तुम्हाला आपल्या ग्रुपवर मिळून जाईल किंवा जो डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये सुद्धा त्याची लिंक मी अवेलेबल करून देणार आहे. त्या ठिकाणी जाऊन तुमचा ID सुरुवातीला तुम्हाला टाकायचा आहे, जो की आपला रजिस्ट्रेशन नंबर होता, नोंदणी क्रमांक ज्याला आपण असं म्हणतो. त्यानंतर टाकायचा आहे पासवर्ड आणि नंतर कॅप्चा फिल करून तुमचं लॉग इन करायचं आहे. जर तुम्ही ID password विसरले असाल तर तो तुम्ही पुन्हा रिसेट करू शकता. फॉरगॉट ID आणि फॉरगॉट पासवर्ड या दोनही पर्यायांचा वापर करून तुम्ही तो पुन्हा रिसेट करू शकता. तसं तर तुमच्या ईमेलला तो ऑलरेडी आहे, ईमेलवर जाऊन तुम्ही चेक केलं तर तुम्हाला तुमचा ID मिळू शकतो. जर तुम्ही पासवर्ड विसरले असाल तर तो फॉरवर्ड करून तुम्ही पुन्हा मिळवू शकता. अशा पद्धतीने सर्वात प्रथम तुम्ही तुमची द्वितीय उत्तर तालिका डाउनलोड करा आणि त्यानुसार तुम्हाला किती मार्क्स आहेत ते तुम्ही मोजा आणि ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला होता तेही सांगा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांनासुद्धा त्याची कल्पना येऊन जाईल. आणि जर तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड झालेली असेल तर ती तुम्हाला दिलेल्या नंबरवर पाठवायची आहे, 9922476654 यावर तुमची रिस्पॉन्स शीट पाठवा. म्हणजे आपल्याला समजेल की ज्या पूर्वीच्या रिस्पॉन्स शीट आलेल्या होत्या आणि आता ज्या नवीन रिस्पॉन्स शीट आलेल्या आहेत, ज्या त्यामध्ये सुधारणा त्यांनी केली, तर नेमकी काय सुधारणा केली, कोणत्या प्रश्नामध्ये बदल केला, कोणता एखादा प्रश्न रद्द केला का, तर ते आपल्याला कधी समजेल जेव्हा तुम्ही रिस्पॉन्स शीट पाठवाल. हा जो नंबर आहे या नंबरवर तुम्ही टेलिग्रामसुद्धा करू शकता. खाली टेलिग्रामची IDसुद्धा आहे, त्यावरही टेलिग्राम करू शकता किंवा व्हॉट्सअपसुद्धा करू शकता. कृपया कोणीही कॉल करू नये, कॉल रिसीव्ह केला जाणार नाही. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा टेलिग्राम करा, दोन्हीच्या माध्यमातून तुम्ही रिस्पॉन्स शीट तुमची पाठवू शकता. आणि काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता, पण मेसेजच्या माध्यमातून. शक्यतोवर जमलं तर टेलिग्रामलाच विचारा, कारण की टेलिग्रामला तुम्हाला रिप्लाय मिळण्याचे जास्त चान्सेस आहे. आणि जर काही महत्त्वाचं असेल तर तुम्ही ते व्हॉट्सअपला सुद्धा करू शकता. आता जाऊया आपण एक एक आपल्या टॉपिककडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही आपली एक्झाम झालेली आहे ती त्यांनी सांगितली होती त्याच पद्धतीने झाली. 2 गुण आपल्याला प्रत्येक प्रश्नाला होते. कॉम्प्युटर बेस्ड आपली परीक्षा झालेली आहे आणि यामध्ये दोन महत्त्वाचे पॉईंट कोणते आहे, एक तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे आणि दुसरं म्हणजे की 45% जास्त गुण घेणं गरजेचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी एक्झाम दिलेली आहे भरपूर, त्यांना तर हे माहीतच आहे, पण ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट टाईम फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी की आपला पेपर जो होता तो 200 गुणांचा होता आणि त्यापैकी किमान 90 गुण आपल्याला घेणं गरजेचे आहे किंवा 90पेक्षा जास्त गुण घेणं गरजेचे आहे, तरच तुम्ही या भरतीसाठी पात्र ठराल. जर तुम्हाला 90पेक्षा कमी गुण मिळाले तर तुम्ही या भरतीसाठी पात्र ठरणार नाही. कट ऑफ 90वर लागेल का, तर नाही. 90 पडले म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं असंही नाही. तुमचं सिलेक्शन हे मेरिट लिस्टच्या बेसिसवर होणार आहे. तुमच्या कॅटेगरीच्या जागा किती आहे त्याच्याच बेसिसवर होणार आहे. मात्र कमीत कमी तुम्हाला 90 मार्क्स तरी हवे. हे झालं आता मार्कांच्या बाबतीत. दुसरं आणखी की तुमचं नॉर्मलायझेशन होणार आहे. नॉर्मलायझेशनमध्ये काही विद्यार्थ्यांचे मार्क्स वाढतातसुद्धा, काही विद्यार्थ्यांचे कमीसुद्धा होऊ शकतात, पण सर्व पदांचं नॉर्मलायझेशन होईल का तर नाही, फक्त काही पदांचं नॉर्मलायझेशन होणार आहे. तर ते कोणकोणत्या पदाचं होईल ते आपल्याला समजेल वेळापत्रकावरून. आता आपण आलेलो आहोत वेळापत्रकावर. वेळापत्रकामध्ये जर तुम्ही पाहिलं तर क्लास 4 जो काही पद होतं त्याच्या तुम्ही शिफ्ट पाहू शकता. शिफ्ट 1मध्ये सुद्धा पेपर होता आणि शिफ्ट 2मध्ये सुद्धा पेपर होता, शिफ्ट 3मध्ये सुद्धा आपल्याला पेपर दिसतो आणि त्यासोबतच शिफ्ट 5मध्ये सुद्धा आपल्याला पेपर दिसतो. हॉस्पिटलसाठी जर आपण पाहिलं तर 3 शिफ्ट त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि नंतर ज्या शिफ्ट आहेत त्या तुम्ही पाहू शकता की इस्टॅब्लिशमेंट म्हणजे कॉलेजसाठी सुद्धा झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ज्या ज्या पदांचा पेपर अनेक शिफ्टमध्ये पार पडला त्यांचं नॉर्मलायझेशन होईल. मात्र ज्या पदाचा पेपर एकाच शिफ्टमध्ये पार पडलेला आहे, जसे की ड्रेसर तुम्ही पाहू शकता, बार्बर पाहू शकता, या पदाचा पेपर एकाच शिफ्टमध्ये झाला, मग त्या पदाचं नॉर्मलायझेशन होणार नाही. जे काही आता तुमचे फायनल मार्क्स असतील, आता जी ॲन्सर की आलेली आहे त्यानुसार तुम्ही ते मोजा आणि तेच तुम्हाला अंतिम मेरिट लिस्टमध्ये दिसणार आहे. आता बोलूया आपण मेरिट लिस्टच्या बाबतीत. मेरिट लिस्ट कधीपर्यंत लागू शकते? तर आता तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आलेली आहे. मेरिट लिस्ट ही कधीही लावल्या जाऊ शकते. इव्हन 2-3 दिवसामध्येच मेरिट लिस्ट येण्याची शक्यता आहे. त्यामध्ये काय काय असेल, जर तुमचा मार्कांचं नॉर्मलायझेशन झालं तर नॉर्मलाइज झालेले मार्क, रॉ स्कोर किती आहे तुमचा तो असेल आणि त्यानंतर मेरिट लिस्ट ही डिसेंडिंग ऑर्डरमध्ये असणार आहे. तुम्हाला तुमची रँक समजून जाईल, कोण टॉपर आहे, कोणाला किती मार्क्स आहेत आणि कोणाची निवड होऊ शकते त्याची कल्पना तुम्हाला मेरिट लिस्टवरून येईल. मेरिट लिस्ट लवकरच प्रसिद्ध होऊ शकते, कारण की आता सेकंड रिस्पॉन्स शीटसाठी वेळ लागत असतो, मात्र मेरिट लिस्टसाठी वेळ लागत नाही. 1 ते 2 दिवसात ती प्रसिद्ध होईल. जशी ती माझ्यापर्यंत येईल तशी मी टेलिग्रामला शेअर करून देईल. टेलिग्रामचा जो आपला ग्रुप आहे त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यावरून तुम्ही टेलिग्रामला जॉईन करू शकता. ज्या काही नवीन भरतीच्या अपडेट असतात किंवा PDF असतात आणि अभ्यास साहित्य असतं ते सर्व तुम्हाला टेलिग्रामला प्राप्त होतं, म्हणून तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून ठेवा. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जे काही मेरिट लिस्ट आहे तुमची त्याच्याबाबत माहिती पाहिली, नॉर्मलायझेशनबाबत सुद्धा माहिती पाहिलेली आहे, जे काही मिनिमम मार्क्स आहेत आपले 90 त्याच्याबाबत सुद्धा माहिती पाहिली. द्वितीय उत्तर तालिका आपली प्रसिद्ध झालेली आहे, ती तुम्ही चेक करा, तुमचा स्कोर कमेंट करा आणि तुमची रिस्पॉन्स शीट जो काही सुरुवातीला मी नंबर दिलेला होता त्यावर पाठवा, म्हणजे आपल्याला समजेल की नेमके विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत. तुमची जर रिक्वायरमेंट असेल तर आपण यावर कट ऑफचा व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहोत, पण त्यापूर्वी आपल्याला विद्यार्थ्यांचे गुण समजणं गरजेचे आहे. जेव्हा जास्तीत जास्त विद्यार्थी रिस्पॉन्स शीट त्यांच्या पाठवतील त्यावरून आपल्याला समजेल की नेमके विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत, पेपरची काठिण्य पातळी कशी होती, काही मार्कांमध्ये बदल झालेला आहे का, आणि त्यावरून आपण नक्कीच एक्सपेक्टेड कट ऑफ सांगू शकतो. सर्व गोष्टींचं ॲनालिसिस करून 1 ते 2 दिवसांमध्ये आपण कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा, काही प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता, काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.